N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात तब्बल एकशे पासष्ट टक्के पाऊस, यंदा अतिवृष्टीने शेतकऱ्यांना फटका. साक्री तालुक्यातील कान नदीच्या पुरात चार जण गेले वाहून, एक महिला अद्याप बेपत्ता. shahada येथे गोकुळाष्टमी उत्सवात विद्यार्थ्यांचे नृत्य सादरीकरण. भुसावळ शहरात तीन दुमजली घरे कोसळली, जिल्हाधिकारी यांनी केली पाहणी. खेतिया येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी. आता सविस्तर बातम्या. गेल्या अठरा वर्षानंतर नंदुरबार जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यात सरासरीच्या तुलनेत तब्बल एकशे पासष्ट टक्के पाऊस झाला आहे. दोन हजार सहामध्ये असा विक्रमी पाऊस झाल्याची नोंद होती. त्यावेळी एकशे सत्तर टक्के पाऊस झाला होता. ऑगस्ट महिन्याची सरासरी दोनशे बावन्न पॉईंट दोन मिलीमीटर असताना यंदा सव्वीस दिवसात तीनशे बासष्ट पॉईंट दोन मिलीमीटर पाऊस झाला आहे. मात्र दोन हजार सहामध्ये चारशे मिलीमीटर पाऊस झाला होता. जिल्ह्यातील नवापूर, shahada, अक्कलकुवा या तालुक्यांमध्ये पावसाची सरासरी टक्केवारी शंभर ते एकशे एक टक्क्यांवर पोहोचली आहे. तर धडगाव, तळोदा, नंदुरबार तालुके शंभरीच्या जवळ आहेत. गेल्या चार दिवसातच जिल्ह्यात दोनशे मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला असून तीन दिवसाच्या सततच्या पावसाने जिल्हावासियांची दाणादाण उडवली होती. पावसामुळे सरासरी पावसाची टक्केवारी वाढून ती पंच्याण्णव पॉईंट साठ टक्क्यांवर पोहोचली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा जिल्ह्यात अधिक पाऊस झाला आहे. N D T news bureau, Nandurbar. Dhule जिल्ह्यातील साक्री तालुक्यात कान नदीच्या पुरात चार जण वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आष्टाणे गावात ही घटना घडली असून यात दोन महिला आणि दोन पुरुषांचा समावेश होता. त्यातील तिघांना सुखरूप वाचवण्यात यश आले, मात्र एक महिला अद्याप बेपत्ता आहे. साक्री तालुक्यात गेल्या चार दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्याने पांझरा नदीला पूर आला आहे आणि कान नदीलाही पाणी वाढल्याने पूरस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे बहुतांश गावांचा संपर्क तुटला असून धुळे शहरातील तीन लहान पुलांवर पाणी आल्याने रहदारी बंद करण्यात आली होती.
मी तहसीलदार साक्री बोलतो आहे. आज या ठिकाणी जो पूर दिसतो आहे हा आष्टाणे गावातील फरशीवरून वाहणारं पाणी आहे. साक्री तालुक्यात मागच्या तीन चार दिवसात जो प्रचंड पाऊस झालेला आहे, या पावसामुळे बऱ्याच नद्यांना पूर आलेला असल्यामुळे बऱ्याच पुलांवरून जे फरशी पूल आहे त्याच्यावरून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत आहे. या ठिकाणाहून सकाळी दहा वाजेच्या सुमाराला चार व्यक्ती वाहून गेल्याची बातमी मिळाली होती. त्यापैकी तीन व्यक्ती सापडलेले असून एक महिला अजूनही बेपत्ता आहे. तिचा शोध या ठिकाणी घेण्यात येतो आहे. आमची या निमित्ताने सर्व साक्री तालुक्यातील नागरिकांना महत्त्वाची सूचना आहे की अशा प्रकारे पुलावरून जर पाणी वाहत असेल तर कृपया नागरिकांनी आपला जीव धोक्यात घालू नये आणि पूल क्रॉस करू नये. या निमित्ताने महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की कृपया आपला जीव धोक्यात घालू नये आणि अशा धोकादायक पुलांवरून प्रवेश प्रवास करू नये.
N D T news bureau, Sakri. Shahada येथे भगवान श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवानिमित्त व्हॉलेंटरी शाळेत गोकुळाष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी श्रीकृष्णांच्या विविध वेशभूषांमध्ये नृत्य सादर केले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांचे पालक तसेच शिक्षक वर्ग उपस्थित होते. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे कौतुक केले. उत्सवात विद्यार्थी आणि पालकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला, ज्यामुळे संपूर्ण शाळा परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ शहरात गेल्या तीन दिवसांपासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे यावल रोडवरील तापी नदीजवळ असलेल्या सर्वे क्रमांक अठ्ठ्याहत्तर साईचंद्र नगरात तीन दुमजली घरे कोसळली. ही घटना रविवारी पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेनंतर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी इतर घरांमध्ये तडे गेले आहेत का याचीही तपासणी केली. तपासणीत समोर आले की कोसळलेल्या इमारतीच्या बांधकामानंतर नगरपालिकेकडून आवश्यक प्रमाणपत्र म्हणजे एन ओ सी घेतलेले नव्हते. यामुळे या भागातील जुन्या आणि धोकादायक इमारतींचा आढावा घेण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी नगरपालिका प्रशासनाला दिले आहेत. यावेळी प्रांताधिकारी जितेंद्र पाटील, तहसीलदार नीता लबडे, मुख्याधिकारी महेश वाघमोडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
परिस्थितीमध्ये तीन रो हाऊसेस होते जो कळ कोस कोसळलेले, जो बिलकुल तापी नदीच्या जवळ असलेले असं भागमध्ये आहे. या ठिकाणी अगर आपण सॉईल स्टेटा पाहताय तर सॉईल स्टेटामध्ये आपल्या लक्षात येतो की या ठिकाणी रिटेनिंग वॉल करून त्याच्यामध्ये मटेरियल इनफिलिंग करून त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. एक प्रकारे कन्स्ट्रक्शनमध्ये एक प्रकारे पायलिंग करावं लागतो आणि म्हणजे हार्ड रॉकपर्यंत त्याच्या आपल्याला बेस धरावं लागतो, त्या केलेला असं दिसून येत नाही. आणि एक कन्स्ट्रक्शन पिरियडमध्ये ज्यावेळ जो काही बिल्डर असेल त्याला हा जबाबदारी त्यांची असतो आणि तो नगरपालिकाला या ठिकाणी तीन चार सूचना माझ्या वतीने देण्यात आलेला आहे. सर्वप्रथम आहे की याचा जो जो बिल्डिंग जो कोसळले त्याच्यामध्ये जो बिल्डर आहे त्याला आणि प्लस जो त्या ठिकाणी त्यांनी जो बांधकाम केला त्यांना जो मालक होते त्यांना नोटिसेस इश्यू करणं गरजेचं आहे की आपण त्याच्या आजूबाजू असलेले जो काही रो हाऊसेस असेल या अपार्टमेंट बिल्डिंग असेल त्याची म्हणजे सॉईल स्टेटा टेस्टिंगपासून त्यांनी काय कन्स्ट्रक्शन केलं आहे, किती क्रॅक्स पडले, because याचा जो प्रेशर आहे त्या ठिकाणी गेलं असेल तर त्याच्या एक बार स्टेटा टे म्हणजे बिल्डिंगची स्टेबिलिटीची टेस्टिंग करण्याची पण सूचना या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या सूचनामध्ये नगरपालिकाला मदत करण्यासाठी आपण पी डब्ल्यू डी आणि काही खाजगी आर्किटेक्ट्सची पण अगर मदत लागत असेल तर ते नगरपालिकाला हा सूचना देण्यात आलेला आहे. आणि भुसावळ शहरमध्ये जवळपास पंच्याऐंशी असे घर आहे, स्ट्रक्चर्स आहे जो अनस्टेबल म्हणून आहे, त्याची पण एक बार पूर्णतः तपासणी करण्याची सूचना देण्यात आली आहे. आणि त्याबरोबर याच्यामध्ये अगर अगर धोकादायक इमारती कुठे असेल तर त्याच्यामध्ये लोकांनी त्याच्यामध्ये सतर्क राहण्याची गरज आहे आणि तिथे म्हणजे शक्यतो तिथे राहायला नाही पाहिजे. आपण सगळेजण बघतोय की जळगाव जिल्ह्यामध्ये विशेषतः भुसावळच्या या भागामध्ये सतत पाऊस चालू आहे, साधारणपेक्षा जास्त पाऊस चालू आहे आणि आणि पावसामध्ये खंड पण आलेले नाही आहे. तर या गोष्टीच्या सगळे लोकांनी विचार करता याबद्दल म्हणजे आपल्याला स अत्य अत्यंत सतर्क राहण्याची गरज आहे.
N D T news bureau, Bhusawal. Khetia येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सतत सुरू असलेल्या पावसातही भक्तांचा उत्साह कमी झाला नाही. वॉटरप्रूफ मंडप, पत्र्यांच्या शेडमध्ये आणि घराघरांत कृष्णमूर्तीची स्थापना करण्यात आली. काही ठिकाणी मध्यरात्रीपर्यंत भजन, कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कृष्ण जन्माच्या समयी पाळणा गीत आणि आरतीने कृष्णस्तुती करण्यात आली. यावेळी प्रसादचेही वाटप करण्यात आले. N D T न्यूजसाठी प्रशांत शिरसाट, खेतिया.